गुरुने दिला वसा गुरुने दिला वसा आम्ही चालवू हा पुढे वारसा पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली तुम्ही कल्पवृक्षातळी सावली तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले फलद्रूप हा तसा शिकू धीरता शूरता वीरता धरू थोर विद्ये सवे नम्रता मनी ध्यास हा एक लागो असा जरी दुष्ट कोणी करू शासन गुणी सज्जनांचे करू पालन मनी मानसी हाच आहे ठसा तुझी त्याग त्यागसेवा फळा ए अशी तुझी कीर्ती राहील दाही दिशी अगा पुण्यवंता भल्या मानसा शिक्षण महर्षी दलित मित्र कैलासवासी बाळासाहेब उर्फ बप्पा यांच्या जयंतीस अभिवादन प्राथमिक कोरके श्री किरण मोटे श्री धनंजय कांबळे श्री धर्मेंद्र शिंदे श्री नील दळवे श्री युवराज कर्डे श्री पद्माकर काटमोरे श्री आप्पा गायकवाड श्री संतोष गायकवाड श्रीमती सौगता भुजंगे श्री राजकुमार आंधळकर श्री विनायक निंबाळकर श्री सुनील सुरवसे श्री धनंजय माने सौरतन मंडारे श्रीमती जयश्री सातपुते श्री धनाजी कोरके माध्यमिक विभाग श्रीमती विजया थोरबोले श्री संजय जगताप श्री चंद्रकांत गायतिळक श्री अमोल पोटफोड श्री अण्णासाहेब पाटील श्री आनंद कोरके श्री प्रदीप कर्डे श्री अण्णासाहेब नवले श्री बंडू जाधव श्री बाळासाहेब मोरे श्री हनुमंत पाढरा मसेन श्री आनंद घोडके श्रीमती जयश्री साठे श्रीमती ज्ञानेश्वरी भटकर श्री किरण शिंगाडे श्री, श्री, श्री बाळकृष्ण मारे उच्च माध्यमिक विभाग श्री देविदास जाधव हो, श्री बाळासाहेब वाळके श्री दादासाहेब पाटील श्रीमती गीतांजली वाकूर श्री बिजित काशी श्री अशोक वागतकर श्री कल्याण शेळके श्री नितीन बाबर श्री शरद जाधव हो, श्री सिद्धराम लिंगकर सौजन्य प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर